खासदार सुजय विखे पाटील विरुद्ध आमदार निलेश लंके लढत झाल्यास आपलं मत कोणाला, हा प्रश्न आम्ही आपल्याला विचारला होता. या एक्झिट पोलला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. जवळपास 14,500 प्रेक्षकांनी यामध्ये सहभाग घेतला. 335 लाईक हे 6:45 वाजेपर्यंत आमच्यापर्यंत आले होते. तर पाहूया जनतेच्या मनामध्ये नेमकं दडलंय काय. तर पाहूया प्रेक्षकांनी कोणाला किती पसंती दिली आहे. आमदार निलेश लंके यांना 11,890 प्रेक्षकांनी पसंती दिलेली आहे, तर खासदार सुजय विखे पाटील यांना 1885 लोकांनी पसंती दिली आहे. दोघेही नको असे म्हणणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 725 आहे. हा 2 दिवस आपला एक्झिट पोल हा चालू होता. हा एक्झिट पोल आपण नगर संघर्ष न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकतात. आज 6:45 वाजेपर्यंत जो आकडा आलेला आहे तो आकडा आपण दाखवत आहोत.
पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना धरती बहरू द्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.